मंत्री विजयकुमार गावित यांनी बजावला मतदानाचा हक्क. कुळदेवी देवमोगरा मातेचे दर्शन घेत मंत्री विजयकुमार गावित यांनी नटावद आपल्या मूळ गावी केलं मतदान. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. मंत्री विजयकुमार गावित यांचे मूळ गाव असलेल्या नटावद या गावात जाऊन मंत्री विजयकुमार गावित यांनी या गावातील जिल्हा परिषद शाळेत आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. गुरुदैवत असलेल्या देवमोगरा मातेचे दर्शन घेतल्यानंतर मंत्री विजयकुमार गावित यांनी आपले मतदान केलेले असून देशासाठी मतदान करण्याचे आवाहन देखील मंत्री विजयकुमार गावित यांनी केले आहे.
सर्व मतदारांना माझी विनंती आहे की मतदानाचा हक्क आपण बजावला पाहिजे. हा राष्ट्रीय हक्क आहे आणि तो निश्चितपणाने प्रत्येकाने बजावून देशाबद्दलचं अभिमान या ठिकाणी दाखवला पाहिजे आणि देशाबद्दलची श्रद्धा त्याच्यामधून निश्चितपणानं दिसते.
त्यांच्या कन्या डॉक्टर हिना गावित या नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.